एक नंबर टोमॅटो भाव पंचवीस रुपये. मीडियम साईज टोमॅटो भाव अकरा रुपये. चवळी भाव बावीस रुपये. गवार भाव चाळीस रुपये. मिरची भाव चाळीस रुपये. वांग भाव वीस रुपये. गवार भाव चाळीस रुपये. मिरची भाव पस्तीस रुपये. पावटा भाव पस्तीस रुपये. कांदा भाव तेरा रुपये. भेंडी भाव चाळीस रुपये. टोमॅटो भाव बारा रुपये. वाटाणा भाव सत्तर रुपये. कोबी भाव सहा रुपये. सुपर टोमॅटो भाव बावीस रुपये. वाटाणा भाव साठ रुपये. बदला वाटाणा भाव चाळीस रुपये. फ्लावर भाव अठरा रुपये. भेंडी भाव पस्तीस रुपये. राजमा भाव पस्तीस रुपये. पस्तीस रुपये किलो राजमा. टोमॅटो भाव वीस रुपये. वाटाणा भाव साठ रुपये. वांग भाव पंचवीस रुपये. कोबी भाव सात रुपये.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. काय गेल्या पालेभाज्या आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी तीन ते सहा,
तीन ते सहा. मेथी
मेथी पंधरा ते सतरा,
पंधरा ते सतरा. मेथीचे भाव वाढले.
मेथीचे भाव वाढले.
पालक
पालक पाच ते सात,
पाच ते सात. मुळा
मुळा दहा ते तेरा, शेपू तीन ते पाच, शेपू.
दहा ते तेरा. तीन ते पाच रुपये शेपू. कांदापात
कांदापात दहा ते बारा, पुदिना सात रुपये गड्डी, कढीपत्ता दहा रुपये गड्डी.
कढीपत्ता दहा रुपये गड्डी.
आवक खूप होती आणि गिराईक पण छान झालं. शेतकरी तरी नाराजगीच आहे, थोडं बाजार वाढले पाहिजे.
ठीक.
धन्यवाद.